नवीन घरामध्ये मन गेलं गांगरून. नवीन घरामध्ये मन गेलं गांगरून. रावांच्या मायेची शाल घेते पांघरून. लाल लाल mehndi, हिरवागार चुडा. लाल लाल mehndi, हिरवागार चुडा. रावांमुळे पडला जीवनात प्रेमाचा सडा. संसाररूपी पुस्तकाचे उघडले पहिले पान. संसाररूपी पुस्तकाचे उघडले पहिले पान. रावांचे नाव घेते सर्वांचा राखून मान. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी. राव माझा राजा आणि मी त्या. नवे घर नवे लोक, नवी नवी नाती. नवे घर नवे लोक, नवी नवी नाती. संसार होईल मस्त राव अस्त. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा. राव व माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा.